नमस्कार, मी रियान the Riya's kitchen मराठीमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझ्या सर्व गोडताईंचं, गोडदादांचं. आज मी तुम्हाला डोक्याच्या केसांपासून तर पायांच्या नेल्सपर्यंत एकदम फायदेशीर असे 4 रेसिपी दाखवणार आहेत, अगदी ते पण आवळ्यापासून. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन मिळत राहील आणि व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. चला मग आपण इथं व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण आवळ्याचा मोरंबा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं सर्वात आधी 1 किलो आवळे घेतलेले आहेत. आवळ्याला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे अगदी 2 ते 3 पाण्याने. तुमच्याकडे पाऊस वगैरे चालू असेल तर तुम्ही नमकच्या पाण्यामध्ये डीप करून 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवलं तरी खूप छान. मी इथं अगदी 2 ते 3 पाण्याने आधी धुवून घेतलेलं होतं, परत तुमच्यासमोर एक पाण्याने धुवून दाखवते. बघू शकता आता सर्व आवळे आपण धुवून स्वच्छ एका चाळणीमध्ये काढून घेणार आहोत. गॅस ऑन करून मी खाली कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि वरून चाळणी ठेवून वरून ढक्कन ठेवून आपल्याला 8 ते 10 मिनिटांसाठी आवळ्यांना स्टीम करून घ्यायचे. अगदी प्रोसिजर तुम्ही स्टीमरमध्ये पण करू शकतात. बघू शकता तिथं आवळे आपल्या खूप छान पद्धतीने स्टीम झालेले आहेत. मी इथं 10 ते 15 मिनिटांसाठी गार करण्यासाठी ठेवलेले होते. आता आपण सर्व आवळ्यांचे एक एक करून बी काढून घेणार आहोत. आपल्याला अगदी एक एक स्लाइड मोकळी करून घ्यायची. आपल्याला मोर आंबा बनवायचा आहे, त्यासाठी आपल्याला सर्व बी व्यवस्थित काढून एक एक स्लाइड मोकळी करून घ्यायची आवळ्याची. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. मी याच पद्धतीने सर्व बी काढून घेणार आहे आणि मी 1 किलोचं अचूक प्रमाणामध्ये साहित्य सांगणार आहे. अगदी तुम्ही बनवत असाल तर या साहित्याने बनवलं तर खूप छान पद्धतीने मोरंबा बनणार. बघू शकतात मी इथं सर्व आवळ्यांचे बी काढून घेतलेले आहेत. आता आपण गॅस ऑन करून कढई ठेवूया. कढईमध्ये आपले सर्व आवळ्यांचे स्लाईड टाकून घ्यायचे आहेत. मी इथं गॅसची फ्लेम सुरुवातीला मंद ठेवलेली आहे. मी इथं 1 किलोसाठी 0.75 किलो गूळ वापरते. अगदी ग्रॅममध्ये बघायला गेलं तर हा 750 ग्रॅम गूळ आहे. मी गूळला बारीक कट करून घेतलेलं आहे. तुम्ही या जागेवर गूळ पावडर जरी वापरली तरी चालेल. मी सुरुवातीला थोडा गूळ साईडला काढून ठेवलेला होता, मिक्स करून परत मी राहिलेला गूळ पण ॲड करणार आहे. पुढे तुम्हाला बघायला तर भेटेल. इथं हळूहळू आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण आवळ्यांना स्टीम केलेलं आहे म्हणून आवळे थोडे सॉफ्ट आहेत, त्यासाठी इथं थोडे तुकडे पडू शकतात. आता आपण राहिलेला गूळ पण ॲड करून घेऊया.
आणि परत आपल्याला इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी ही प्रोसिजर मंद फ्लेमला करायची. जेव्हा गूळ मेल्ट व्हायला लागला तर तुम्ही गॅसची फ्लेम अगदी मिडियम करू शकतात. बघू शकता तिथं मी 3 ते 4 मिनटानंतर दाखवते. आपला गूळ पण छान पद्धतीने इथं मेल्ट होतोय. सुरुवातीला जरी असं दिसेल पण जसं जसं आपलं गूळ शिजेल आणि आवळे त्याच्यामध्ये शिजतील तसं तसं आपलं जे आवळ्यांचं मिश्रण आहे ते घट्ट होत जाईल. आपल्याला हे मोरंबा बनवण्यासाठी अगदी 15 ते 20 मिनटं लागतात, फारसा टाईम वगैरे लागत नाही. बघू शकतात आपला इथं गूळ पण छान पद्धतीने मेल्ट झालेला आहे आणि हलका कलर पण चेंज होतोय. आपल्याला इथं गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. अधूनमधून आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता याच्यात आपण राहिलेले साहित्य ॲड करूया. मी इथं 1 टेबलस्पून जिरा पावडर ॲड करते. हे भाजलेले जिऱ्याचं पावडर आहे. मी इथं 1 टेबलस्पून काळं नमकचा वापर केलेला आहे. आपल्याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. जिरा पावडर आणि नमक हे तुम्ही शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. जेवण वगैरे पचन होतं आणि आवळ्यांसोबत मोरंबासोबत खूप छान टेस्ट पण येतो. हे अगदी तुम्ही रोज एक जरी खाल्लं तरी तुम्हाला जे पाचन तंत्राची काही प्रॉब्लेम असेल, जेवण पचत नसेल किंवा ॲसिडिटी वगैरे होत असेल, व्हिटॅमिन सीची कमी असेल तर हा मोरंबा नक्की ट्राय करा आणि रोज तुम्ही 1 टेबलस्पून खा आणि अगदी तुमचं जे शरीर आहे ते निरोगी ठेवू शकतात. बघू शकता तिथं आपला मोरंबा बनवून झालेला आहे. मी अर्धा तासासाठी गार करण्यासाठी ठेवलेला होता. बघू शकता 1 किलोच्या प्रमाणामध्ये माझा एवढा मोरंबा झालेला आहे आणि बघू शकता तुम्ही जवळून किती छान दिसतोय. आणि हा मोरंबा तुम्ही हवाबंद डब्यामध्ये अगदी पाणी वगैरे लागू दिलं नाही तर अगदी आरामात तुम्ही वर्षभर स्टोअर करू शकतात. किती छान झालेला आहे आणि अगदी आपण याच्यात साखर न वापरता मोरांबा बनवलेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपली इथे एक आवळ्याची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. आता आपण दुसरी रेसिपी बनवून घेऊया. मी इथं दुसरी रेसिपी आवळ्याची चटणी दाखवणार आहे. ही चटणी तुम्हाला सर्दी खोकला, अगदी जुनं जुनं सर्दी खोकला असेल त्यासाठी ही चटणी तुम्ही वापरू शकतात. अगदी रामबाण उपाय आहे. त्यासाठी मी इथं 1 किलो आवळे घेतलेले आहेत. इथं मी आवळ्यांना पण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि खाली गॅस ऑन करून कढाईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि वरून आपल्याला चाळणी ठेवून घ्यायची आणि अगदी आपल्याला 8 ते 10 मिनटं आवळ्यांना स्टीम करून घ्यायचं आहे.
बघू शकता तिथं आवळे खूप छान पद्धतीने स्टीम झालेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊया आणि 15 ते 20 मिनिटांसाठी आवळे आपण गार करण्यासाठी ठेवून घेऊया. अगदी थंडीच्या दिवसांमध्ये भरपूर आपल्या शरीराची इम्युनिटी पॉवर कमी होते, आपल्याला सर्दी, जुकाम, खोकला वगैरे होतो, तर त्यासाठी ही आवळ्याची चटणी बनवून एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला 8 दिवसात अगदी जे होणारा त्रास आहे तो होणार नाही, मी गॅरंटी देऊन सांगते. इथं आपले आवळे गार झालेले आहेत. आता आपण त्यातलं एक एक बी काढून घेऊया. व्यवस्थित स्लाइड मोकळे नाही केले तरी चालेल, कारण की आपल्याला पुढं मिक्सरला फिरवायचं आहे. जे आवळ्याचे बी काढून जे स्लाइड आहेत त्यांना आपण मिक्सरला फिरवणार आहोत, ते तुम्हाला पुढं बघायलाच भेटेल. इथं एक एक करून आपले सर्व आवळ्याचे बी काढून घ्यायचे आहेत. मी सुरुवातीला पण सांगितलेलं आहे, मी इथं 1 किलो आवळ्याची चटणी बनवते, त्यासाठी मी इथं 1 किलो आवळ्यांचा वापर करते. बघू शकतात आवळे खूप छान पद्धतीने स्टीम झालेले आहेत, म्हणून बी पण खूप इझी निघते. आणि या बी तुम्हाला जर केसांसाठी काही समस्या असेल तर त्यासाठी तुम्ही या बीची पावडरही देखील करू शकता सुकवून. इथे मी सर्व आवळ्यांचे बी काढून घेतलेले आहेत. आता आपण थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊया. मी इथं पाण्याचा जराही वापर न करता फिरवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि परत आपण राहिलेल्या आवळ्यांना सेम प्रोसिजर मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी पल्स मोडला फिरवायचं आहे, मिक्स करायचं आहे, फिरवायचं आहे, पण पाण्याचा जराही वापर न करता आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. या गोष्टीचं खूप खास लक्ष ठेवायचं आहे. इथं आपण गॅस ऑन करून कढई गरम करायला ठेवूया. कढई छान पद्धतीने गरम झालेली आहे. जे आपण आवळ्याचं मिश्रण मिक्सरला फिरवलेलं होतं ते आता आपण कढईत सर्व ॲड करून घ्यायचं आहे. मी इथं गॅसची फ्लेम मंदच ठेवलेली आहे. मी इथं 600 ग्रॅम गूळ ॲड करते 1 किलोसाठी. गुळाला छान पद्धतीने बारीक कट करून घ्यायचे, जेणेकरून गूळ जास्त टाईम घेत नाही मेल्ट व्हायला आणि आपला गॅस पण वाचतो आणि वेळ पण वाचतो. बघू शकतात मी इथं गूळ पूर्ण ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकतात खूप छान पद्धतीने मिक्स होत आहे. ही चटणी अगदी तुम्ही चपाती वगैरे सोबत मुलांना टिफिनलाही देखील देऊ शकता, जाम वगैरे देण्याच्या जागेवरती.
इथं मी छान पद्धतीने मिक्स करून घेतलेला आहे गूळ आणि आपला आवळ्याचं जे मिक्सर होतं ते मिक्सरला फिरवलेलं ते एकजीव अगदी झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम थोडी वाढवून घेऊया. मंद फ्लेमला, मीडियम फ्लेमला आपल्याला ही चटणी बनवून घ्यायची आहे. बघू शकतात गूळ खूप छान पद्धतीने मेल्ट झालेला आहे. याच्यात मी आता 200 ग्रॅम खडी साखरची पावडर ॲड करते. 2 टेबलस्पून इथं मी जिरा पावडर ॲड करते. 1 टेबलस्पून मी इथं काळी मिरी पावडर ॲड करते आणि 1 इंच आल्याचा तुकडा किसून घेते. जर तुमच्याकडे सुंठ असेल तर तुम्ही सुंठ पावडरही ॲड केली तरी चालेल. आणि 1 टेबलस्पून मी इथं काळं नमकचा वापर केलेला आहे आणि एकदम पाव स्पून पकडलं तरी आपलं जे रेग्युलर नमक आहे त्याचा वापर केलेला आहे. हे साहित्याला पण आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी 600 ग्रॅम गूळ वापरलेला आहे आणि 200 ग्रॅम धागेवाली खडी साखरची पावडर ॲड केलेली आहे. अगदी तुम्ही या जागेवर आपली रेग्युलर साखरची पावडरही वापरली तरी चालेल आणि अगदी 800 ग्रॅम गूळ वापरला तरीही चालेल, पण खडी साखर खूप बेटर असते. आपली रोजच्या जेवणामध्ये वापरली जाणारी साखरपेक्षा खडी साखर शरीराला खूप फायदेशीर आहे आणि मुलांना अगदी नुकसान वगैरे होत नाही. बघू शकतात आपल्याला इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी 2 टेबलस्पून इथं कश्मीरी लाल तिखटचा वापर करते. आपल्याला परत आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे लो टू मीडियम फ्लेमला. बघू शकतात इथं आपली चटणी पण खूप छान पद्धतीने शिजते, अगदी जास्त ड्राय पण झालेली नाही आहे. इथं मी 10 टेबलस्पून दुसऱ्या कढईमध्ये मगजबी घेतलेली आहे. आपल्याला हलकं ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे आणि आपल्या आवळ्याच्या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मगजबी शरीरासाठी खूप फायदेशीर आहे आणि थंडीमध्ये पचायला कोणतेही पदार्थ खूप हलके असतात आणि हाडांना कॅल्शियम वगैरे बी खूप प्रमाणात देते मगजबी. त्यासाठी इथं मगजबी आवर्जून घाला आणि आपली चटणीची टेस्टी देखील वाढवते मगजबी. त्यासाठी इथं मगजबी तुमच्याकडे असेल तर नक्कीच वापर करा. इथे आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊया. बघू शकता तिथं आपली आवळ्याची चटणी तयार झालेली आहे. जुनात जुना सर्दी खोकला असेल किंवा तुम्हाला कॅल्शियम वगैरे कमी असेल, हिमोग्लोबिनची प्रॉब्लेम जरी असेल तर ही व्हिटॅमिनची, तर ही चटणी आवर्जून बनवा. रोजच्या जेवणामध्ये 1 ते 2 टेबलस्पून नक्की खा. अगदी तुमची रोजच्या जेवणाची टेस्ट देखील वाढवेन ही चटणी. अगदी तुम्हा मुलांना टिफिन वगैरे देत असेल तर त्याच्यासोबत चपाती सोबत पण ही चटणी दिली तरी मुलं खूप आवडीने खातील. आता आपण तिसरी रेसिपी बघूया. आज आपण होममेड आवळ्याचं आणि जास्वंदचं तेल बनवणार आहोत. अगदी आता बदलत्या वातावरणामुळे सर्वांना केसांची खूप प्रॉब्लेम आहे, त्यासाठी इथं आपण तेल बनवणार आहोत. हे तेल अगदी तुम्ही महिनाभरही वापरलं तरी आपल्या केसांना खूप फायदा होईल, गळणं बंद होणार आणि नवे केस यायला सुरुवात होईल. म्हणजे केसांची जीही समस्या असेल तीही दूर होती. त्यासाठी मी इथं जास्वंदचे फुलं, आवळा घेतलेला आहे, मेथीचे दाणे आणि जवस घेतलेलं आहे आणि फ्रेश कोरफड घेतलेलं आहे आणि एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. मी तर 14 ते 15 आवळे घेतलेले आहेत 250 ग्रॅम तेलासाठी. तर आवळ्यांना आपण सर्व आता व्यवस्थित कट करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही इथं सर्व आवळे माझे कट करून झालेले आहेत. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत आणि आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. यात मी आता 2 टेबलस्पून इथं मेथी दाणे पण ॲड करते. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला फिरवून घ्यायचे. व्यवस्थित बारीक झालेलं नाही आहे, मेथीचे दाणे थोडे जसेच आहेत, त्यासाठी मी तर थोडं तेल ॲड करून परत आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. याच्यात पाण्याचा वापर जराही न करायचा नाही आहे. इथं मी लोखंडाची कढाई घेतलेली आहे. शक्यता लोखंडाची किंवा पितळाची घ्या, ॲल्युमिनियमची घेऊ नका. लोखंडाने पण केसांना लोह भेटेल. इथं जे आपण मिक्सरला फिरवलेलं आवळ्याचं आणि मेथीचं जे पेस्ट आहे ते ॲड करून घेऊया. आणि इथं मी 250 ग्रॅम फ्रेश कोकोनट ॲलोवेराचं तेल घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून इथं मी तांदूळ घेतलेले आहेत, 2 टेबलस्पून इथं मी जवस घेतलेली आहे आणि 1 वाटी मी कढीपत्ता घेतलेला आहे आणि 18 ते 20 जास्वंदचे फुलं घेतलेले आहेत. आणि इथं मी फ्रेश ॲलोवेरा घेतलेला आहे. आता आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला या पद्धतीने तेल बनवून घ्यायचं आहे. आता आपल्याला सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे तेल बनवताना अगदी गॅसची फ्लेम लो ठेवायची, आपल्याला फूल वगैरे करायची नाही. गॅसची फ्लेम लो ठेवली तर जे आपण जे साहित्य वापरतोय ते एकदम छान पद्धतीने त्यातलं जे व्हिटॅमिन वगैरे आहे ते तेलात उतरेल. बघू शकता 2 ते 3 मिनिटानंतर जास्वंदने पण त्याचा कलर सोडलेला आहे आणि आपला कढीपत्ता पण ड्राय होतोय. बघू शकता, तुम्हाला तर दिसतच असेल. बघू शकतात खूप छान पद्धतीने आपलं तेल इथं बनतंय. मी गॅसची फ्लेम पुन्हा सांगते, आपल्याला लोच ठेवायची आहे.
हे तेल बनवायला फारसा टाईम लागत नाही. अगदी लो टू लो फ्लेमलाच तुम्ही हे तेल बनवलं तरी 15 ते 17 मिनिटात हे तेल बनतं. बघू शकता तिथं खूप छान पद्धतीने तेल आपलं बनवून तयार झालेलं आहे. अगदी वरती येत आहे. सुरुवातीला जे आपण साहित्य ॲड केलं होतं ते वरती होतं आणि तेल खाली होतं. आता तेल वरती येतं आहे आणि साहित्य खाली आहे. बघू शकतात म्हणजे इथं आपलं तेल बनवून तयार झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊया. बघू शकतात किती छान पद्धतीने ते तेल वरती येत आहे. या पद्धतीने झालं तर समजून जायचं की आपलं तेल बनवून तयार झालेलं आहे. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि गार करण्यासाठी आपण ठेवून घेऊया साईडला. बघू शकता तुम्ही गार पण खूप छान पद्धतीने झालेलं आहे. आता मी इथे एक कॉटनचा रुमाल घेते आणि खाली एक बाउल ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण थोडं थोडं करून व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. आपलं तेल आहे ते खाली निघेल. अगदी तुम्ही चाळणीने पण गाळून घेऊ शकतात. मी या पद्धतीने सर्व तेल काढून घेतलेलं आहे. मी इथं 250 ग्रॅम तेल घेतलेलं होतं, तर मला जवळपास 250 ग्रॅमच तेल इथं रिटर्न मिळालेलं आहे. बघू शकता तुम्ही हे तेल तुम्ही आठवड्यातनं दोनदा तरी लावलं तरी केसांना हवा तसं तुम्हाला फायदा एका महिन्यामध्येच जाणवेल. तुमचे केस गळत असेल किंवा डॅन्ड्रफ असेल, केसामध्ये कोंडा असेल, केसांची कोणतीही समस्या असेल त्यासाठी हे तेल तुम्ही एक वेळ नक्की बनवा आणि डोळे झाकून बनवा आणि वापरा आणि एका महिन्यानंतर काय फरक पडतो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण चौथी रेसिपी बनवणार आहोत. अगदी केसांच्या सर्व समस्यांसाठी, चेहऱ्याच्या सर्व समस्यांसाठी किंवा तुमच्या शरीराला हिमोग्लोबिन कमी असेल किंवा तुमचं पचन वगैरे होत नसेल तर त्यासाठी एक गोळी नक्की खा आवळा कँडीची आणि तुमचं शरीर रोज निरोगी ठेवा. त्यासाठी मी इथं अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. आवळ्यांना आपल्याला परत व्यवस्थित धुवून स्टीम करून घ्यायचे आहेत. बघू शकतात 8 ते 10 मिनिटात आवळे स्टीम होतात. स्टीम व्हायला फारसा टाईम वगैरे लागत नाही. इथं आपण आवळे गार करण्यासाठी ठेवून घेऊया. बघू शकतात इथं आपल्या आवळे छान पद्धतीने आपल्याला गार झालेले आहेत. आता आपण त्यातले एक एक सर्व बी काढून घेणार आहोत. हे पण व्यवस्थित स्लाइडमध्ये नाही काढलं तरी चालेल, आपल्याला थोडं पुढं मिक्सरला फिरवायचंच आहे. म्हणून मी तुम्हाला आधी पण बोलले की हे बीन्स तुम्हाला जर अजून यूज करायचं असेल तर हे बी न फेकता त्यांना तुम्ही 2 ते 3 दिवस उन्हात सुकवा आणि त्यांचं पावडर बनवा आणि रोज एका ग्लास पाण्यासोबत 1 चम्मच पावडर घेतलं तर अगदी तुमचा चेहरा आणि केसांची हवी तशी तुम्ही काळजी घेऊ शकतात, न कसलंही काही न वापरता. बघू शकतात मी तर अर्धा किलो आवळ्यांचे सर्व आवळ्यांचे बी काढून घेतलेले आहेत. आता आपण जेवढं बसेल तेवढं मिक्सरच्या भांड्यात ॲड करून घेऊया.
बघू शकतात मी इथं अर्ध्या आवळ्यांचं स्लाइडांना मिक्सरच्या भांड्यात ॲड केलेलं आहे. सुरुवातीला मी असंच फिरवलं, नंतर जसं पाणी लागेल तसं मी इथं फाईन पेस्ट बनवून घेतलेलं आहे. जर तुमचं थोडं जाड असेल तर तुम्ही चाळणीने चाळून घेतलं तरी चालेल. मी इथं 2 वेळा सर्व आवळ्यांना मिक्सरला व्यवस्थित फिरून पेस्ट बनवून घेतलेली आहे. मी इथं अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, म्हणजे 500 ग्रॅम आवळे घेतले. त्याच्यासाठी मी इथं 400 ग्रॅम गूळ वापरते. अगदी हे देसी आवळे आहेत म्हणून हे थोडं जास्त तुरट असतात, त्यासाठी मी इथं 400 ग्रॅम गुळाचा वापर करते. जर तुम्ही मार्केटमध्ये भेटतात ते आवळे यूज करत असाल तर तुम्ही 350 ग्रॅम गुळाचा वापर केला तर हे परफेक्ट मेजरमेंट आहे अर्धा किलो आवळा कँडी बनवण्यासाठी. बघू शकता तिथं मी मंद फ्लेमला गूळ ॲड केलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करून आपल्याला गूळ छान पद्धतीने मेल्ट करून घ्यायचा आहे. ही आवळा कँडी बनवायला अगदी तुम्ही 20 ते 22 मिनिटात अर्धा किलो किंवा 1 किलोच्या प्रमाणामध्ये बनवू शकतात. यात आपण थोडा पाण्याचा वापर केलेला आहे म्हणून हे जे बॅटर आहे की हे थोडं थिक व्हायला टाईम लागतो. बघू शकतात गूळ छान पद्धतीने मेल्ट होतोय, तसं तसं आपलं जे आवळ्याचं मिश्रण आहे त्याचा कलर पण चेंज होतोय. तुम्ही गुळाच्या ऐवजी खडी साखरचं पावडरही यूज करू शकतात किंवा आपली रोजची जी जनरल साखर आहे त्याचाही वापर करू शकतात. पण गूळ शरीरासाठी खूप छान आहे आणि हिमोग्लोबिनची प्रॉब्लेम पण कमी करतो. बघू शकतात इथं आपलं खूप छान पद्धतीने मिश्रण थोडं थिक झालेलं आहे. त्याच्यात आता आपण साहित्य ॲड करून घेऊया. मी तर हाफ स्पून काळी मिरी पावडर, हाफ स्पून काळा नमक आणि पाव स्पून जनरल रोजचं जे वापरतो ते नमक आणि 2 टेबलस्पून इथं मी जिरा पावडरचा वापर केलेला आहे आणि 1 पिंच थोडं आल्याचं पावडर ॲड केलेलं आहे. अगदी तुम्ही या जागेवर सुंठ पावडर देखील ॲड करू शकतात. अगदी आपल्याला कंटिन्यू इथं चालवतच राहायचं आहे. जसं जसं चालवलं तसं तसं आपलं जे बॅटर आहे ते अगदी थिक होणार आवळा कँडीचं. बघू शकतात या पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदी तुम्ही दुसऱ्या कढईमध्ये बनवत असाल स्टीलची किंवा पितळाची तर त्यासाठी तुम्ही इथं 1 टेबलस्पून तुपाचा वापर नक्की करा, म्हणजे कढईला चिपकणार नाही आणि आवळा कँडीला एक वेगळाच कलर येतो. मी इथं नॉनस्टिक कढईचा वापर केलेला आहे म्हणून मी त्यासाठी तूप इथं स्किप केलेलं आहे. बघू शकतात आपलं आवळा कँडीचं बॅटर खूप छान पद्धतीने झालेलं आहे. अगदी कढई वगैरे सोडते तरी आपण अगदी 2 ते 3 मिनिट मंद फ्लेमला व्यवस्थित अजून परतून घेणार आहोत. बघू शकतात मी तुम्हाला जवळून पण दाखवते. इथं गॅसची फ्लेम आता बंद करून दिलेली आहे.
आपल्याला या पद्धतीने बॅटर झालं पाहिजे. एकदम स्पूनला थिक चिपकतं आहे. मी इथं अर्धा तासासाठी गार करण्यासाठी ठेवलेलं होतं. अगदी तुम्ही फॅनखाली देखील ठेवू शकतात. मी थोडं हाताला तूप लावून एक एक कँडी बनवून घेते. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोल गोल बनवून घ्यायचे. अगदी तुम्ही वडी टाईप देखील बनवू शकतात. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही बनवू शकतात. मी इथं गोळी टाईप बनवते. बघू शकता इथं मी हळूहळू करून सर्व कँडी इथं बनवून घेते. याच्यावरती आता आपण सर्वात शेवटी पावडर शुगर ॲड करणार आहोत. याच्याने कँडीला अगदी मार्केटसारखा लुक येतो आणि खायला पण खूप छान लागते. बघू शकता इथं आपली होममेड आवळा कँडी बनवून तयार झालेली आहे.
रोज एक गोळी खा आणि शरीराचे सर्व प्रॉब्लेम दूर करा. आजच्या रेसिपी कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हे रेसिपी तुम्हाला डोक्याच्या केसांपासून तर पायाच्या नखापर्यंत शरीराला फायदा करतील, मी गॅरंटी देऊन सांग. फक्त 8 दिवस खाऊन बघा, तुम्हाला फरक आपोआप जाणवेल. मी 1001% गॅरंटी देऊन सांगते. चला मग आजची रेसिपी आवडल्या असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवळ्याचे भरपूर सारे फायदे आहेत म्हणून नक्की बनवा. पुन्हा एक छानशा रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.